छत्रपती sambhaji महाराजांनी बुधभूषण नावाच्या ग्रंथात गणपती बाप्पाची केलेली स्तुती ऐकण्यासारखी आहे. छत्रपती sambhaji महाराज हे केवळ एक महान योद्धा आणि कुशल राजे नव्हते, तर ते एक विद्वान कवीही होते. त्यांचे काव्य कौशल्य बुधभूषणम या ग्रंथातून स्पष्ट होताना दिसते. म्हणजेच एक राजा ज्या पद्धतीनं शस्त्र धारण करतो, त्याच पद्धतीने या राजाने लेखणीसुद्धा धारण केलेली आहे. हे याचं वेगळं व्यक्तिमत्व आहे. बुधभूषणम हे एक संस्कृत भाषेतील महत्त्वपूर्ण साहित्यकृती आहे, ज्यामध्ये विविध विषयांवरती त्यांचे विचार, राजनीती आणि धार्मिक काव्य रचलेली आहेत. समकालातल्या काही घटनांचा उल्लेखही या ग्रंथामध्ये आपल्याला दिसतो. श्री गणेश जो सर्वप्रथम पूजनीय आहे, त्याच्या स्तुतीने हा ग्रंथ सुरू होतो. छत्रपती sambhaji महाराजांनी याच श्री गणेशाचे अत्यंत भावपूर्ण शब्दात केलेले वर्णन आहे. बुधभूषणममध्ये त्यांनी गणपतीची स्तुती करताना त्याच्या अवतारांचे, त्याच्या शक्तीचे आणि त्याच्या कृपेमुळे होणाऱ्या लाभांचे वर्णन केलेले आहे. ते असं म्हणतात, देवदानवकृतम स्तुतिभागम हेलया विजितदर्पितनागम भक्तविनने मृतम तं तं नमामि भवभालरत्नम भवभालरत्नम. याचा अर्थ असा की ज्याची स्तुती करण्यात देव आणि दैत्य हे दोघेही सहभागी होतात, ज्यांनी हसत खेळत मद्द हत्तीला वठणीवरती आणलेले आहे, जे भक्तांची संकटे दूर करण्यासाठी प्रयत्न करीत असतात, अशा श्री शंकरजींच्या रत्नासारख्या तेजस्वी असणाऱ्या गणपती नामक पुत्रास मी म्हणजे छत्रपती sambhaji महाराज वंदन करतो. sambhaji महाराजांची गणेश स्तुती भक्तिमय आणि काव्यात्मक आहे, ज्यात संस्कृत भाषेतील गूढता आणि सौंदर्य दिसून येते. आज थांबू इथेच. गणपती बाप्पा मोरया. गणेशोत्सवाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, वंदे भारत, जय शिवराय.